रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगरू बाप रखुमा देवीवरू. ज्ञानेश्वर माऊली हे मनरूपी सखी, त्या माझ्या इष्टदेवतेचे रूप मी पाहिले व मला सुख प्राप्त झाले असे ज्ञानदेव महाराज सांगतात, ज्ञानेश्वर महाराज सांगतात. तो देव कोणी त्याला विठ्ठल म्हणतं तर कोणी त्याला माधव म्हणतं. आपण प्रत्येकजण आपापल्या परीने त्या पांडुरंगाला, त्या विठ्ठलाला नाम नाव देत असतो. पण संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ते माझे सखा आहेत, ते माझे इष्टदैवत आहे आणि त्यांचं रूप मी बघितलं आहे आणि त्यांच्या त्या रूपात मला सुख प्राप्त झालं आहे. माझ्या गतजन्माच्या सुकृतामुळे तो देव विठ्ठल मला आवडायला लागला. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सांगतात की माझ्या पूर्वजन्माचे जे काही पुण्य असेल, जे कर्म असेल, त्यामुळं मला विठ्ठल पांडुरंग ही विठू माऊली मला आवडू लागली. तिचं ते रूप मला आवडू लागलं, तिचं ते सौंदर्य मला आवडू लागलं. असा तो सर्व सुखांचा भंडार असलेला तो मला माझ्या आईवडिलांमुळे प्राप्त झाला असे माऊली म्हणतात. पांडुरंग सगळ्या सुखांचं भंडार आहे. अगदी ज्ञानेश्वर माऊलीच नाही, पण जे जे वारकरी आहेत, जे जे वारकरी संप्रदायातील आहे, जे पांडुरंगाचे भक्त आहेत, तुम्ही आम्ही आहोत, आम्हा सर्वांना, आपल्याला सर्वांना पांडुरंग हे सुखाचे भंडार असल्यासारखे वाटतात. कारण की त्यांच्या पायाशी, त्यांच्या चरणांवरती जेव्हा आपण नतमस्तक होतो ना, तर त्यावेळेस आपल्याला आपल्या आयुष्यातील जे काही सुख असेल ते सगळं पांडुरंगाच्या चरणाशी मिळतं. आणि पांडुरंगाच्या चरणाशी जे सुख मिळतं ना, ते जगात इतरत्र कुठेही मिळत नाही, केवळ फक्त आपल्या आईबाबाच्या चरणांजवळ. आणि पांडुरंग हाच आपली आई आणि हाच आपले वडील आहे. आपले मित्र मैत्रीण हे सगळं काही ज्ञानेश्वर माऊली सांगतात की पांडुरंग तो विठ्ठल आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींना त्या सुखाचा भंडार असलेल्या त्या देवाचं दर्शन त्यांच्या आईवडिलांमुळे प्राप्त झालं. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊली सांगतात तसंच आपणही जर आपल्या पांडुरंगाला शोधलं, आपण आपल्या मनात शोधलं, तर नक्कीच आपल्याला आपला पांडुरंग नक्कीच भेटेल. श्री ज्ञानेश्वर माऊली. रामकृष्ण हरी. जय जय पांडुरंग हरी. विठ्ठल विठ्ठल.